हमको मिटा ना सके ये दम जमाने में नहीं, जमाना खुद हमसे है, हम जमाने से नहीं. BJP पक्षाचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण साहेब, तुम्ही खरं तर त्या पदावर बसण्याचे पात्र नाहीत, पण तो BJP पक्षामधले सगळेच नेते कुत्र्याने चावलेले आहेत म्हणायला हरकत नाही. काही दिवसापूर्वीचं तुमचं वक्तव्य आहे, लातूर शहरामध्ये तुम्ही येऊन वक्तव्य केलं आहे की नक्कीच माननीय श्री विलासराव देशमुख साहेबांच्या सगळ्या आठवणी पुसल्या जातील. आता माननीय विलासराव देशमुख साहेबांच्या आठवणी ह्या पुसल्या गेल्या का या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्या वाढल्या गेल्या, ही गोष्ट तुम्हाला सांगण्याची गरज नाही. विलासराव साहेबांचं नाव हे कायम एका इतिहासाच्या पन्न्यावर कोरलं गेलेलं आहे आणि ते कधीही मोडणार नाही. पन्न्यावरच नाही तर या लातूर शहराच्या प्रत्येक जनताच्या मनामध्ये माननीय विलासराव देशमुख साहेबांचं नाव कायम आहे आणि ते कायमच राहील. लातूर शहराचा आतापर्यंत जोही विकास झालेला आहे तो विकास फक्त विलासराव साहेबांनीच केलेला आहे. ही जनतेची दुर्दैव गोष्ट आहे की साहेब अजून काहीतरी 15-25 वर्ष तरी जगायला पाहिजे होतं, जेणेकरून लातूर शहर हे लातूर राहिलंच नसतं, हे लातूर शहर बँगलोर नंबर 2चं झालं असतं. आणि लातूर शहरामध्ये ज्याही जनतेवर आज अडचणी आहेत, लातूर शहराच्या अडचणी आहेत, साहेब गेल्यापासून लातूर शहर हे अनाथ आणि बेघर झालेलं आहे. जे BJP पक्षाचे जे नेते प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, तुम्ही माननीय विलासराव देशमुख साहेबाबद्दल जे वक्तव्य केलं आहे ते वक्तव्य चुकीचं आहे. तुमचा जो पक्ष आहे ना लातूर शहरापुरतं मर्यादित बोला आहे. BJP पक्षाने लातूर शहरासाठी आणि लातूर शहरातल्या जनतेसाठी आतापर्यंत काहीही केलेलं नाही, इथून पुढेही करणार नाहीत. जे काही लातूर शहरासाठी जनतेसाठी जे काही केलेलं आहे ते फक्त माननीय विलासराव देशमुख साहेबांनी केलेलं आहे. जे 4-5 लोक तुमचे BJP पक्षाचे लातूर शहरामधून निवडून आलेले आहेत ते फक्त निवडकच आहेत, ते पैशाच्या जोरावर निवडून आलेले आहेत. त्यांचं एक सर्कल आहे त्या विभागाचं, त्या विभागातून त्यांचे त्या फ्रेंड सर्कल मुलं कदाचित ते निवडून आले असतील, पण लातूर शहरासाठी आणि लातूर शहरातल्या जनतेसाठी तुमच्या या निवडून आलेल्या लोकांनी कार्य केलेलं आहे म्हणून ते निवडून आले नाही, तर पैशाच्या नोटाच्या जोरावर त्यांनी निवडून आलेले आहेत. या गोष्टीचं भान जे BJPचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण आहेत त्यांनी ठेवायला पाहिजे. जर माझं काही चाललं असतं तर मी या लातूर शहरातून हे BJP जो पक्ष आहे ना त्याच्यावर बहिष्कार करून हा पक्षच या लातूर शहरामधून बंद केला असता. माननीय विलासराव देशमुख साहेबांच्या आठवणी ना कधी पुसल्या गेल्यात ना कधी पुसल्या जाणार नाहीत. आणि याच्यानंतर माननीय विलासराव देशमुखाचं अस्तित्व, अस्मिता या लातूर शहरामध्ये कायम टिकून आहे, टिकूनच राहील. कधीही त्यांच्या आठवणी पुसल्या जाणार नाहीत. उलट त्यांचा झेंडा आता याच्यानंतर दिवसेंदिवस वाढतच राहील याची गॅरंटी, याचा विश्वास प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब मी तुम्हाला देते. तेव्हा कोणीही माननीय विलासराव देशमुख साहेबाबद्दल बोलताना मनाची नाही तर जनाची बाळगून बोला. बाकी तुमच्या BJP जे BJP जे जे तुमचे नेते आहेत, त्यांनी लातूर शहरासाठी आणि लातूर शहरातल्या जनतेसाठी कुठे कुठे झेंडे लावलेत, या गोष्टीचा अगोदर अगोदर तुम्ही अपडेट लातूर जनतेला द्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.